नमस्कार मित्रांनो, झी मराठी वाहिनीवरील लक्ष्मी निवास या मालिकेमध्ये नुकताच जान्हवी आणि जयंत यांचा लग्न सोहळा पार पडला आहे आणि आता या मालिकेमध्ये पुढे काय होणार याचा एक प्रोमो देखील समोर आला आहे, जो पाहून प्रेक्षकांना देखील प्रचंड मोठा धक्का बसला आहे. मित्रांनो, झी मराठीच्या सोशल मीडिया पेजवर एक प्रोमो शेअर करण्यात आला आहे, ज्यामध्ये आपण पाहू शकतो की जान्हवी लग्न करून जयंतच्या घरी येते. यावेळी जयंत हा एकटाच तिचे स्वागत वगैरे करतो. त्यानंतर जयंत आणि जान्हवी हे दोघेही त्यांच्या रूममध्ये असताना जयंत हा जान्हवीला म्हणतो, इथे आपण दोघेच असणार आहोत, इथे आपल्याला डिस्टर्ब करायला कोणी येणार नाही. आणि इतक्यातच तिथे एक झुरळ येतो. तो झुरळ पाहून जान्हवी प्रचंड घाबरते आणि जोरात ओरडते. तेव्हा घाबरलेल्या जान्हवीला पाहून जयंत ते झुरळ उचलते आणि म्हणतो, या झुरळाने माझ्या जान्हवीला त्रास दिला आहे, त्यामुळे आता याला याची शिक्षा मिळणार, असं म्हणत जयंत ते झुरळ त्याच्या दुधाच्या ग्लासामध्ये टाकून ते दूध पितो आणि जयंतचे हे भयानक रूप पाहून जान्हवीला तर प्रचंड मोठा धक्काच बसतो. ती प्रचंड घाबरते. त्यामुळे लक्ष्मी निवास मालिकेत इतके दिवस जयंत तो चांगुलपणा दाखवत होता ते पूर्णपणे त्याचं नाटक होतं, कारण मालिकेतला खरा विलन हा जयंत असणार आहे आणि जयंतचे हे रूप पाहून मालिकेच्या प्रेक्षकांना देखील आता प्रचंड मोठा धक्का बसला आहे. हा तर विलन निघाला, आता जान्हवीचे काय होणार अशा प्रतिक्रिया प्रेक्षक देताना दिसत आहेत. तर तुमच्या मालिकेसंदर्भात आणि जयंतबद्दल काय प्रतिक्रिया आहे ते कमेंट करून नक्की सांगा.